आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
मूर्तिजापूर येथील जुनी पोलीस वसाहतीस भीषण आग. मूर्तिजापूर येथील जुनी वस्ती स्थित असलेल्या कच्ची लाईन जुनी पोलीस वसाहतीत अचानक भीषण आग लागल्याने मोठं नुकसान झालंय. मूर्तिजापूर जुनी वस्ती स्थित असलेल्या कच्ची लाईन येथील जमादार यांच्या मालकीच्या व सध्या स्थित शासनाच्या अतिरिक्ताखाली असलेल्या जुनी पोलीस वसाहतीमध्ये शुक्रवार दिनांक 23 रोजी सकाळी 10 ते 11 वाजण्याच्या सुमारास अचानक भीषण आग लागल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली. गेल्या कित्येक दिवसांपासून पडीत असलेल्या या वसाहतीत कोणीही वास्तव्य नसल्याने सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी नेमकी पावसाळ्याच्या ऋतूत आग लागणं म्हणजे एक प्रकारची शंका व्यक्त केली जाते. जुन्या काळातील लाकडांच्या नाटेत टिनाचे छत असलेल्या या वसाहतीचं बांधकाम असल्याने व यातील लाकडाने आग पकडल्याने आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमक पथकाला कसरतीचा सामना करावा लागला. तर आगीनं काही क्षणातच रौद्र रूप धारण केल्याने आगीच्या लोटच्या लोट बाहेर येत होता. परिसरात मोठ्या प्रमाणावर धुरांचा लोट होता. विशेष म्हणजे आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशामक दलाचे पथक तर दाखल झाले, मात्र अग्निशामक दलाचे कर्मचारी इतरत्र फिरत असताना होते, तर पाणी मारण्याचं काम हे उपस्थित नागरिक करत असल्याचं दिसून आल्याने लाखो रुपये वर्षाकाठी अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांवर प्रशिक्षणाचा खर्च करून काय फायदा असा प्रश्न उपस्थितांनी केलाय. करोडो रुपये खर्चून नगर परिषद मार्फत घनकचरा संकलनचा कंत्राट देण्यात आलाय. मात्र सदर घडलेल्या इमारतीत कित्येक दिवसापासून कचरा साठवून असल्याने आग लागली असल्याने परिसरातील काही रहिवासी बोलताना सांगितलंय. तर नेमकी आग लावली की लागली असावी असा शोध मूर्तिजापूर पोलीस शहर स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी भाऊराव घुगे यांच्या मार्गदर्शनात शहर पोलीस करत आहेत.